नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आपल्या हळदीच्या प्लॉटवर उभे आहोत. साधारणपणे जसं की आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, आपला दोन एकरचा हळदीचा प्लॉट आहे. तर मित्रांनो, डिसेंबर महिन्यामध्ये आपण कुठले कुठले खतं दिले होते आणि पाण्याचं नियोजन आपण डिसेंबर महिन्याचं कसं केलं होतं आणि कुठले पोटॅशियमयुक्त खतं आपण शेवटच्या टप्प्याचे पोटॅशियमयुक्त खताची सुरुवात आपण डिसेंबर महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यापासून केली होती, त्याचा एक व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूबवर शूट करून टाकला होता आणि त्याला चांगला प्रतिसाद तुम्ही लोकांनी दिला. मित्रांनो, आज आपण आता आपल्या हळदीचं शेवटचा पाण्याची सुरुवात करत आहोत. म्हणजे साधारणपणे आता जानेवारीचा तिसरा आठवडा आहे आणि सगळे पोटॅशियमयुक्त खतं जसं की झिरो बावन्न चौतीस आपण सुरुवात केली होती. झिरो बावन्न चौतीस आपण दोन टप्प्यात दिलं होतं आठ दिवसाच्या गॅपने, त्याच्यानंतर पाणी दिलं होतं. परत आपण पोटॅशियम सुनेट दिलं होतं दोन टप्प्यामध्ये, एकरी एक बॅग. त्याच्यानंतर परत आपण हलका पा आपल्या हळदीला पाणी दिलं होतं ड्रिपच्या साहाय्याने. त्याच्यानंतर आपण एक सहा ते सात दिवसापूर्वी मी एन पी के कॉन्सोचा एक लिटर एकरी मी एक लिटर त्याचा डोस आहे, पण मी सगळ्या शेतासाठी एक litre N P K conso टाकून दिलं होतं. तर मित्रांनो, आत्ता शेवटच्या टप्प्यामध्ये आपलं आता शेवटचं पाणी आहे. जसं की आता तुम्ही बघू शकता की हळद साधारणपणे आता पानं जे आहे ते पिवळी पडायला सुरुवात झालेली आहे, सुकायला सुरुवात झालेली आहे. खालून जे पान असतं ते वरून सुकायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आपल्या हळद जी असते आता शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे. आणि आत्ता जेवढा पण आपल्या हळदीमध्ये हिरवेपणा आहे तो थोडाफार टिकून ठेवण्यासाठी आपल्याला आता शेवटचं पाणी द्यायचं आहे. म्हणजे जे काही हिरवेपणा आपल्या हळदीला असेल आहे तो सगळा आपल्या कंदामध्ये उतरा उतरला जाईल एवढे दिवस आपल्याला हळद सस्टेन केली पाहिजे, असंच आपल्याला पाणी आता शेवटचं पाणी द्यायचं. तर शेवटचं पाणी मित्रांनो आता मी भोईदांडाने देतो. बरेच शेतकरी असतात की शेवटचं पाणी देखील ड्रीपने देतात किंवा बरेच शेतकरी असे असतात स्प्रिंकलरच्या सहाय्याने पाणी देतात. पण आता सध्या पाण्याचा थोडाफार तुटवडा कमी असल्यामुळे मी भोईदांडाने पाणी सुरू केलेलं आहे. भोईदांडाने पाणी दिल्याचा एक फायदा असतो मित्रांनो की ज्या मुळ्या असतात कंदाच्या, ज्या मुळ्या असतात आपल्या हळदीच्या मुळ्या ज्या असतात त्या जमिनीत खाली बेडच्या खाली आलेल्या असतात, तर थोडासा जास्त फायदा आपल्याला भोईदांडाने पाणी दिलेल्याचा होतो. स्प्रिंकलरनेही पाणी देऊ शकतो पण त्याचा तेवढा फायदा असा होत नाही. पण दरवर्षी मी अशाच पद्धतीने पाणी देतो, म्हणून याही वर्षी मी आता भोईदांडाने पाणी देत आहे. मित्रांनो, तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही तुमच्या हळदीची लागवड किती तारखेची आहे आणि तुम्ही हळदीचं पाणी जानेवारीच्या कोणत्या आठवड्यात तुम्ही हळदीचं पाणी तुमचं बंद केलेलं आहे. आज पाणी बंद करायचं म्हणजे मित्रांनो आत्ता आपण पाणी द्यायला सुरुवात केलेली आहे शेवटचं पाणी. आता इथून पुढे चार ते पाच दिवस मला हे पूर्ण ऐंशी ते नव्वद बेड आहेत, ते ऐंशी ते नव्वद बेड पाणी द्यायला पाच ते सहा दिवस लागणार. त्याच्यानंतर पाणी आपलं बंद होणार. म्हणजे साधारणपणे आपली ही ओल जी आहे डिस फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या पहिल्या आठवडाभर आपली ही ओल राहील. त्याच्यानंतर पानं पूर्ण सुकायची आपल्याला वाट बघायची, जे की आपल्या हळदीचा पूर्ण हिरवा जो अर्क आहे तो आपल्या कंदामध्ये उतरायची वाट बघायची. त्याच्यानंतर पानं कापून घ्यायची आणि पुढील म्हणजे जी प्रोसेस असते हळद काढणीची ती आपल्याला चालू करायची. मित्रांनो, तुमच्याकडे देखील अशीच प्रोसेस आहे का मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा.
मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्याचं बरेच जे शेतकरी असतात त्यांचं कन्फ्युजन असतं की आपण पाणी कधी बंद करायचं. ब बऱ्याच ठिकाणी असं होतं की सुरुवातीपासून हळदीची कंडिशन एकदम जर चांगली असेल तर सात साडेसात महिने जरी जरी झाले असतील तरी पण आपली हळद एकदम हिरवीगार असते. साधारणपणे आठव्या महिन्यापर्यंत हळद हिरवीगार असते. मित्रांनो, हे आपापल्या अनुभवानुसार, आपापल्या शेतीनुसार आणि आपल्या शेतामध्ये कुठल्या जातीचं जे बेणं आहे त्याच्यावर अवलंबून असतं. जसं की आता हे रोमा शेलमचं बेणं आहे, आता सात साडेसातमध्ये हे परिपक्व होतं, त्याच्यामुळे मी आता याचं साडेसातवा महिना झाला, साडेसात महिने झाले की याचं पाणी मी बंद केलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या हळदीची कंडिशन बघायची आहे. जर पानं पूर्णपणे खालून खालच्या साईडने वरपर्यंत वाळत येत असतील किंवा जो स्टंप असतो, स्टंप जर तुमचा सुकत असेल तर तुम्हाला तुम्हाला समजायला पाहिजे की आता आपल्या हळदीचं परिपक्व झालेली आहे आणि आता आपल्या हळदीला पाण्याची गरज नाही. त्या क्षणी तुम्ही पाणी बंद करू शकता. मित्रांनो, पाणी जर तुम्ही खूप जास्त दिवस दिलं, समजा साडेसात महिन्याची तुमची का जे हळदीचा शेंग आहे किंवा जो कंद आहे तो परिपक्व झाला असेल आणि त्याच्यानंतरही जर आपण पाणी सुरू ठेवलं, मित्रांनो याच्यामध्ये उत्पन्न या, या, या कारणामुळे उत्पन्नामध्ये घट येऊ शकते. कारण की नवीन कोंब येतात, नवीन फुटवे फुटायला सुरुवात होते आणि आपल्या जे कंदाची जी ताकद आहे ते तिकडे डायव्हर्ट होते, तर याच्यामुळे आपल्या उत्पन्नामध्ये घट होते. आणि खूप लवकर जर तुम्ही पाणी बंद केलं, जसं की आता तुम्हाला सांगितलं की हळद पूर्ण जर हिरवीगार असेल आणि तुम्ही जर पाणी बंद केलं तर तुमचं जे शेंग आहे किंवा ते कंद जो आहे तो पूर्णपणे परिपक्व होत नाही, त्याच्यामध्ये जे स्ट्रेंथ यायला पाहिजे ती स्ट्रेंथ येत नाही. तर मित्रांनो, हळदीचा आकार बघून, हळदीची वेळ बघून, हळदीची कंडिशन बघून तुम्हाला मध्यंतर पाणी बंद करायचं, म्हणजे खूप लवकरही नाही आणि खूप उशिराही नाही. याच्यासाठी तुम्हाला ॲनालायसिस वगैरे सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. आपल्या पिकाची आपल्याला थोडी पाहणी करावं लागेल, त्याच्यानंतरच आपल्याला हे पाणी बंद करायचं. मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली हे सांगा. माहिती म्हणल्यापेक्षा हा स्वतःचा अनुभव आहे मित्रांनो. जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या जवळच्या शेतकऱ्यांना हे शेअर करा. आणि असेच नवनवीन जर व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. जय शिवराय मित्रांनो.